मतदारांच्या यादीमधील कथित अनियमिततेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडी आणि इतर विरोधी पक्षांचा मुंबईत महामोर्चा झाला. या मोर्चामध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असे महाविकास आघाडीतील पक्ष सहभागी झाले आहेत. लोकशाहीनं दिलेला अधिकार जतन करण्याची आज वेळ आली आहे, कारण संसदीय लोकशाहीवरचा जनतेचा विश्वास डळमळीत झाला आहे, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यावेळी म्हणाले. राजकीय मतभेद असू शकतात, मात्र ते बाजूला ठेवून लोकशाही वाचवण्याचं आमचं कर्तव्य पूर्ण करण्याचा निर्धार करून आम्ही एकत्र आलो आहोत. लोकशाही आणि मतांचा अधिकार टिकवायचा असेल तर जनतेलाही एकत्र यावं लागेल, असं शरद पवार या मोर्चात म्हणाले. निवडणुका होऊ नयेत अशी आमची मागणी नाही, आम्हालाही निवडणुका हव्या आहेत, मात्र सदोष मतदार याद्या आणि मतचोरी करून जर आधीच निकाल ठरवून निवडणुका होणार असतील तर जनतेनं ठरवावं की त्यांना या निवडणुका हव्या आहेत का, असं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. देशात लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. निवडणूक आयोग आज भाजपाचा गुलाम असल्यासारखा वागत आहे, अशावेळी लोकशाहीसाठी जनतेनं जागृत व्हायला हवं, असं ते म्हणाले. मतचोरीचे सर्व पुरावे घेऊन आम्ही न्यायालयात जाणार आहोत, तिथे आम्हाला न्याय मिळेल अशी खात्री आहे, असंही ते म्हणाले.
आमचं म्हणणं असं अजिबात नाही की आम्ही निवडणुका होऊच देणार नाही. आम्हाला निवडणुका पाहिजेत. आम्ही प्रामाणिकपणाने कायदेशीर मार्ग अवलंबतो आहोतच. येत्या काही दिवसात हे सगळे पुरावे घेऊन आपण न्यायालयात जाणार आहोत. बघू न्यायालयामध्ये तरी आपल्याला न्याय मिळतो की नाही याची सुद्धा परीक्षा होईल. पण आता मात्र आम्हाला न्याय पाहिजे. सगळे साक्षी पुरावे दिल्यानंतर आम्हाला आता न्याय मिळाला पाहिजे. आणि जर का त्या न्यायालयात न्याय मिळेल अशी आमची खात्री आहेच, पण नंतर जनतेचं न्यायालय या सगळ्या मतचोरांचं काय करायचं याचा निर्णय घ्यायला सक्षम आहे.
मतचोरी हा विषय दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा मोर्चा असल्याचं राज ठाकरे यावेळी म्हणाले. मतदार यादीत घोळ आहे आणि दुबार मतदान होतं असं सर्वच पक्षांचे नेते म्हणतात, मग याद्या निर्दोष करण्याचं काम का केलं जात नाही, यात लपवाछपवी का होते, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. जोपर्यंत सर्व मतदार याद्या निर्दोष होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नयेत या मागणीचा त्यांनी पुनरुच्चार केला.
नाही नाही, कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणाला आहे घाई? पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, पाच वर्ष. अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? काय फरक पडतो? पाच वर्ष काही फरक नाही पडला, अजून एक वर्ष गेलं. पण जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं? मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदरी पाडायचं.
यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे तसंच जयंत पाटील यांच्यासह इतर नेते उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या मोर्चाला.